नमस्कार मंडळी, तर आता आम्ही जात आहोत गावात पाया पडायला गणपतींच्या आणि गौरीच्या. तर बघू शकता सगळी मंडळी आहे, पाहू शकता. तर व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू मध्ये राहा. तर चला
गया आप लेने आ गया, दो गल्ला सुना गया, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल।
मित्रांनो, पाहू शकता असं सुंदर निसर्गरम्यामध्ये गोंडाळे गाव वसलेलं आहे. ही गावातली मराठी शाळा आहे. तर आता आम्ही जात आहोत खालच्या आळीत गणपती बाप्पाच्या व गौरीच्या पाया पडायला. तर चला तुम्हाला पण दर्शन घेता इथे दाखवतो. तर चला मित्रांनो, पाहू शकता पहिले इथं पाया पडत आहोत आम्ही.
गणपती बाप्पा मोरया मोरया. फोटो मारा फोटो मारा गौरीचा.
हा हा
गणपती बाप्पा कृपया करून पुढे करत राहा. राहून दे, राहून दे. माझी पण
हो हो सगळी पोरं पाय पडायला येते आणि हा बघा कसा घरी आहे.
ब्लॉग चालू आहे. ए गणपती बाप्पा गणपती.
पाहू शकता किती गँग आहे ते बघू शकता.
दादा ओंकारला गेला.
आता कशी फळ चोरतात ते गपचूप बघा.
ऍपल चोर, एक केला बनाना चोर, एक संत्रा चोर.
बघितल्यानंतर आणतील तुम्हाला.
आता येते व्हिडिओ मध्ये.
हा व्हिडिओ बघतील. हा बघ, चोरला.
शकता गौराई माता आलेले आहेत. तर चला मित्रांनो, असंच आता प्रत्येक घरी जाणार, म्हणजे गणपती आणि गौर असेल तिथे, आणि पाया पडणार. तर आता खालच्या आळी झालेली आहे, आता दुसरीकडे जात आहोत. तर चला मित्रांनो, पाहू शकता हे बघा छोटे मुलं कसे खेळत आहेत. भावना, नाव काय तुमचं?
अवन्या.
आ, काय बोलत नाही. मित्रांनो पाहू शकता गणपती सणाला म्हणजे हे तर येणार आहे. हे बघा मित्रांनो, हे फ्री फायर खेळतायत. मित्रांनो पाहू शकता या आळीमध्ये एकच गणपती असतो. मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, अतिउत्तम असा पण गणपती आहे. गौराई माता आहे बाजूला. डेकोरेशन ही अतिउत्तम झालेलं आहे. चला आपण पाया पडून घेऊया. तर चला पुढे पाहू शकता कसं खातंय हे आपले बुवा, भजन आणि नाच मंडळाचे बुवा.
चढले आम्ही.
एक जितू. मित्रांनो बघा, छोटा उस्ताद सुद्धा आपल्यासोबत दर्शनाला येत आहे. चल बाबू पुढे चल.
उद्या येतं पहिला नाही जाते लास्टला करतेस काय पुढं?
एक फोटो काढे माझ्यासोबत. इथून इथून
फलचोर फलचोर पाहू शकता, सुंदर अशी मूर्ती आहे. चला दुसरीकडे जाऊया आता. पाहू शकता किती फलटण आहे ती पाहू शकता.
ए, इथं पण सूप आहेत. आता उचलची वा बा, तिकडे मार खाल्ला बरे आहेत ना?
भरपूर सुख आहे फक्त. उचल
ए, आता सूप आहे इथे, सुपातलं उचलची.
व्हिडिओ
ए आतिक, मी नाही तुझी उडवली. तीन चोर भेटलेत, यश, अथर्व आणि पेंडा शेठ. हा चालते. माझ्यावर नाव टाकलं, चप्पलला हात तर लागला ना माझ्या.
ब्लॉगर इस गणपति का फोटो निकाल.
अन्यायधारक घटना, गोंडाळेगवळ चप्पल चोरण्याचं छान झालं.
मित्रांनो, आता आपल्या घरी जात आहेत गणपती बाप्पाच्या पाया पडायला. तर चला आपला घरचा गणपती दाखवतो तुम्हाला.
अरे बा थांब, तुझ्या शपथ, मी तुझ्या चप्पलीला हात नाही लावेल. अथर्व, हा आता आता
बाप्पा रील
बाबा द्या इकडे पहा. हा हा, बघू द्या. त्यात नाही का चांगला काय बघू द्या.
पाहू शकता या घरचा बाप्पा. गेम केला ना बघा, पाहू शकता याची चप्पल लपवले हे बघा, कोणीतरी चप्पल लपवले यांपैकी सांगत नाही. त्या बघा कसा शोधतोय. गवली गवली. तर मित्रांनो, आता संपूर्ण गावामधलं दर्शन घेऊन झालेलं आहोत. तर व्हिडिओ आवड आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.